देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवत चारपैकी तीन राज्यात राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये बहुमतात भाजपा सरकार आल्याने धामणगाव रेल्वे मतदारसंघातील नांदगाव खंडेश्वर येथे खासदार रामदास तडस व धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव खंडेश्वर येथील बस स्थानक परिसरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून तसेच गुलाल उधळीत जल्लोष साजरा केला. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष निकेत ठाकरे, शहर अध्यक्ष नवल खिची, भाजपा नेते घनश्याम सारडा, हरिश्चंद्र खंडाळकर, अंकुश निमजेकर, अरुण लाहाबर, गजानन काकडे, गजानन भडके, मंगेश मानके, ओमप्रकाश भारत, बालू भडके, नितीन ठवकर, प्रमोद देशमुख, अनिल शिरभाते, नशीब खा पठाण, सतीश शृंगारे, निखिल मोरे, अमरीश काकडे, सरपंच रोहना, राहुल वनवे, सरपंच शिवरा, अरुण गायकवाड, पेंटर, साजन पवार, प्रकाश पवार, धीरज काजे, सुभाष काजे, पद्माकर हिरेखन, राजू इटनकर, योगेश झिमटे, श्याम पाठक, राजू दिवेकर, विशाल मेश्राम, सरपंच खिरसाना, अतुल जयसिंगपुरे, प्रकाश वेळूकर, जगदीश ढगे यांच्यासह भाजपाचे बहुसंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष JP नड्डाजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतामध्ये जे 5 राज्याच्या निवडणुका होऊ घातल्या होत्या त्यामधल्या 4 राज्याचे आज निकाल अतिशय आलेले आहे. त्यामध्ये 3 राज्यामध्ये तिथल्या नागरिकांनी राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड तिथल्या नागरिकांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर अफाट प्रेम दाखवत त्यांच्यावर विश्वास देत तिथल्या जनतेने भारतीय जनता पार्टी तिथे त्यांना बहुमताने विजयी झालेली आहे. व तेलंगणामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये तिथे एक जागा असताना आज या निकालामध्ये 1 ते 10 जागा त्या ठिकाणी अग्रेसर म्हणजे मिळालेल्या आहे. भारतातील माननीय नरेंद्र मोदी हे काम करत असताना जनतेला असा विश्वास झालेला आहे का माननीय नरेंद्र मोदी यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. वेगाने आपला भारत देश पुढे जातो आहे आणि संपूर्ण भारतामध्ये एक विकासाची गंगा म्हणून जलद गतीने विकास होतो आहे. त्या माध्यमातून जनतेचा प्रचंड विश्वास दाखवत, जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवत आज तीन राज्यामध्ये एक हाती सत्ता त्यांच्या हाती दिलेली आहे. त्या तिथल्या नागरिकांच्या आनंद उत्सवामध्ये आम्ही सहभागी होत आज नांदगाव खंडेश्वर येथे त्या आनंदामध्ये सहभागी होत आम्ही आनंद उत्सव साजरा करतो आहे. आणि भारतीय जनता पार्टीला तीन जागी एक हाती सत्ता मिळवला कारणाने तिथले कार्यकर्ते, प्रतापदादाच्या नेतृत्वामध्ये तिथले कार्यकर्ते, पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे तालुका व शहर आम्ही आज बहुमत भाजपाला मिळाले या कारणाने आज आनंद उत्सव साजरा करतो आहे. असे चित्र पुढील निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील व माननीय नरेंद्र मोदी यांना पुन्हा केंद्रस्थानी विराजमान करत महाराष्ट्रामध्ये देखील एखादी सत्ता देईल असे मला वाटते. त्या माध्यमातून आज जे बाकीच्या राज्यामध्ये राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेशमध्ये एखादी सत्ता मिळाली त्याचा आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.